नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण झुणका कसा बनवायचा ते पाहणार आहोत. महाराष्ट्रामध्ये पारंपरिक पद्धतीने बनवला जाणारा, भाकरीबरोबर खाण्यासाठी बनवला जाणारा हा झुणका आज आपल्याला बनवायचा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. झुणका बनवण्यासाठी गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये साधारणतः दोन चमचे तेल घालायचं आहे. हा झुणका आपल्याला नुसता लसणाच्या फोडणीतला बनवायचा आहे, त्यामध्ये दुसरं काहीही घालायचं नाही. पीठ पाण्यामध्ये वैरून म्हणजेच आपल्याला हटून तो बनवायचा आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे घातले आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या आहेत, ते आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हा झुणका बनवत असताना आपण लसणाच्या फोडणीतला बनवणार आहे म्हणून लसूण भरपूर घालायचा आहे आणि लसणाचा खमंग असा स्वाद झुणका बनवल्यानंतर खूप छान लागतो, म्हणून लसूण जास्तच वापरायचा. तुम्हाला हा झुणका हिरव्या मिरचीच्या ठेच्यातला जर बनवायचा असेल तर तुम्ही त्यामध्ये हिरवी मिरची घाला किंवा हिरवी मिरचीचा जो ठेचा आहे तेही घालू शकता. मी इथे लाल तिखट घातलेला आहे, म्हणजेच तो कांदा लसूण मसाला दोन चमचे घालायचा आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आणि सर्व एकत्र छान असं मिक्स करून आपल्याला घ्यायचं आहे. सुरुवातीला इथे मी तेलामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तेलामध्ये कोथिंबीर छान अशी खरपूस भाजली जाते म्हणून सुरुवातीला थोडीशी कोथिंबीर घालायची आणि नंतर थोडीशी कोथिंबीर घालायची. थोडासा चवीनुसार हिंग त्यामध्ये घालायचा आहे. हिंगाचा स्वाद पिठल्यात छान लागतो किंवा झुणका बनवताना थोडासा हिंग हा घालायचा, छान लागतो. आणि इथे साधारणतः एक ग्लास पाणी मी घातलेलं आहे. एक ग्लास जर तुम्ही त्यामध्ये पाणी घातलं असेल तर साधारणतः एक वाटी त्यामध्ये पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर पिठलं बनवायचं असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं पीठ मिक्स करायचं. तुम्हाला घट्ट झुणका बनवायचा असेल तर तुम्ही त्यामध्ये साधारणतः एक वाटी पीठ मिक्स करायचं. आणि आपण हा झुणका हटून बनवणार आहे, पीठ गरगटून त्यामध्ये बनवायचं आहे, त्यामुळे आपल्याला अंदाज येतो की साधारणतः किती पीठ लागेल. एक वाटी डाळीचं पीठ मी इथे छान असं चाळून घेतलेलं आहे, कारण पीठ जर चाळून घेतलं तर जास्त गाठी होत नाहीत, म्हणून पीठ पहिल्यांदा चाळून घ्यायचं आहे. इथे आपण जी फोडणी केलेली आहे त्याला छान अशी उकळी आलेली आहे, त्यामध्ये आता राहिलेली कोथिंबीर त्यामध्ये घालायची आहे. सुरुवातीला आपण फोडणी जरा कोथिंबीर घातलेली आहे आणि जी शिल्लक राहिलेली कोथिंबीर इथे मिक्स केलेली आहे. उकळी छान अशी आलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला अशा पद्धतीने थोडं थोडं करून पीठ वैरून घ्यायचं आहे. सुरुवातीला सगळं जर पीठ त्यामध्ये घातलं तर पिठाच्या गाठी होतील किंवा गुठळ्या होतील, त्यामुळं थोडं थोडं करून अशा पद्धतीने पीठ आपल्याला त्यात मिक्स करायचं आहे.
पिठलं बनवायचं असेल तर तुम्ही कमी प्रमाणात पीठ मिक्स करा आणि झाकण ठेवून छान अशी वाफ द्या. परंतु तुम्हाला जर झुणका बनवायचा असेल तर तुम्ही त्यामध्ये आणखी थोडंसं पीठ घालायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता. एक ग्लास पाणी जर असेल तर त्यामध्ये एक वाटी पीठ आपल्याला मिक्स करायचं आहे. त्याचं प्रमाण जे आहे ते योग्य प्रमाण आहे. मी आता राहिलेलं सर्व पीठ थोडंसं राहिलेलं म्हणून सर्व त्यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि छान असं एकत्रित ते पीठ मिक्स करून घेणार आहे. उलतानाच्या साहाय्याने सर्व पीठ त्यामध्ये छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता. थोड्याशा गाठी झालेत असं जर वाटत असेल तर एक ग्लास घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने पीठ छान असं हटून घ्यायचं आहे. तुम्ही लाटण्याच्या साहाय्याने हे ते छान पीठ हटून घ्या आणि झाकण ठेवून मंद गॅसवरती वाफ द्यायची आहे. साधारणतः दोन ते तीन मिनटं छान असं वाफ दिलेली आहे. थोडंसं परतून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता छान असा गोळा होतोय, म्हणजे आपलं झुणका जो आहे तो शिजलेला आहे. भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाण्यासाठी झुणका तयार आहे. शक्यतो हा झुणका भाकरीबरोबर चवीला खूप छान लागतो. हा झुणका खूप छान खमंग टेस्टी लागतो. अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.